करा. तेवढाच तेवढा तुमच्या दादाला विरुंगळा.
कसा अभ्यास करू मी? तुझं पांढरं फटफटीत पडलेलं कपाळ आणि दादाचा चेहरा नेहमी समोर येतो आणि अश्रूच्या धारेतून अक्षराचे राक्षस होतात आणि आणि माझ्या साऱ्या शरीराला नखांनी ओरबडतात ग वहिनी. एक वेळ मी प्रतिज्ञा केली होती की तुला सोन्या दागिन्याने एवढी मळवील की कुठल्याही देवीच्या अंगावर तेवढे दागिने नसते, पण देवी राहिली, दागिने मात्र गेलेच कायमचे.
तुम्हीच आता माझे दागिना. तुमच्या सोन्यासारख्या संसारात मी माझं सुख पाहिन. भाऊजी, जा, तुम्ही विश्रांती करा. मी माझं काळीज कठीण करायला शिकले आहे भाऊजी. असंच वज्रघात झाले त्यावर अंगाला अंगार लागला तरी अजून मी सगळ्या कोशासारखे आहे भाऊजी. अहो अहो, मला आता कुठल्या संघाची भीती नाही होत. जा, तुम्ही आराम करा. लवकर परीक्षा सुरू होणार आहे ना?
होय, मला पुष्कळ पुष्कळ मोठं व्हायला हवं, मला पुष्कळ पुष्कळ अभ्यास करायला हवा, तेवढाच तेवढाच माझ्या दादाच्या आत्म्याला समाधान. आज आज केवळ माझ्यासाठी माझी वहिनी जिवंत आहे.
अरे अरे, माझं धोतर तुटेल रे.
तुझे असं आतमध्ये ये, ये.
आलो आता तरी सोडशील रे. काय म्हटले?
सर्व घटले आणि तुझे फुगले काय म्हटले येंगड्या नाना? मी तुमच्या धोत्राला धरून इथं का आणलं?
मला काय नाही.
म्हणलं आता रस्त्यातच काय धोतर सोडा.
हा, म्हणजे?
मी तुमचं धोतर सोडणार आहे इथे.
सोडा सोडा, या फेंगड्याचा धोतर पहिल्यांदा सोडूनच टाका. अरे फेंगड्या, भयासा पहिल्यांदा याचा धोतर सोडा आणि त्याचा फास करून त्या नागपाच्या गळ्याला बांधा. नान्या, इकडे ये.
अरे पण, अरे पण.
कबड्डी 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 कबड्डी.
अरे मेला ना, माझी माझी म्हाताराची मस्करी करतात काय?
मस्करी करता आणि तुम्ही काय करता? मेल्या रांड्याच्या. बायासा बघताय काय? धरायच्या
धरलं.
आता धरलंय ना ठेंगड्या. म्या तुला काय सांगितलं होतं? तुझ्या धोत्रात आग लावणार म्हणून. अरे, ही बघितली का माचीस?
अरे पण मला सोडा रे, मी पुन्हा एकदा येणार नाही.
अरे, पेटल्यावर येणारच कसा?
आता म्या पहिल्यांदा तुझ्या धोत्रात आग लावणार आणि पहिल्यांदा तुझा मग काय जाणार.
सोडा सोडा, मी नागपालच्या भीतीमुळे सारं केलं हो.
नागपालच्या भीतीमुळे नाही फेंगड्या, त्याच्या पैशामुळं. अरे त्याने फेकलेल्या तुकड्यांमुळं.
मका जाडू नका हो, मी तुमच्या पाया पडतो.
अरे दुसऱ्याचा संसार चांगला चालताना तुला बघत नाही का? अरे थांब, तुला आता पेटवूनच देतो मार.
सदू, भाया, काय करताय?
अव दुसऱ्याचा संसार कसा जाळतो हे दाखवतो या नाण्याला.
सदू, त्यांना आग लावत होतास? भाया, अरे तुला तरी अक्कल आहे ना?
अरे या फेंगड्याची अक्कल पाहिली की आमची अक्कल दुक्कल दुक्कल होते.
अरे भाया सदू, या त्या नानाचा काय दोष? हा आमचा दुर्दैवाचा दोष आहे. ते दुर्दैव आमचा पाठलाग करून या नानासारख्या आणि त्या नागपाल्यासारख्यांना प्रवृत्त करत आहे. नाना, जा तुम्ही.
नाना, कष्टी मार.
सुदेश साहेब, रागावलात माझ्यावर?
अरे त्यांना आग लावत होता. असं या घरात घडलं तर दादाच्या आत्म्याला काय वाटेल, वहिनीला काय वाटेल? तुम्ही जा, आमच्यापासून दूर जा. नपेक्षा आमचं दुर्दैव तुम्हाला चिटकेल.
असं म्हणू नका साहेब. अहो 10-12 वर्षाचा कोवळं पोर होतो आम्ही. त्या वेळपासून या घराने आम्हाला सांभाळलं. श्यामबाबूंनी मला लहान भावाप्रमाणे वागवलं. माझा श्यामबाबू, माझा देव, माझी वहिनी या जगातून निघून गेली. सुदेश साहेब, मी पोरका झालो. सुदेश साहेब, मी पोरका झालो. आता माझ्या आयुष्यात काय राहिलं आहे सुदेश साहेब? पण मी आज सांगताय, ज्यांनी ज्यांनी या घराची राख रांगोळी केली त्यांच्यातल्या एकेकाला मी जिता ठेवायचो नाही, जिता ठेवायचो नाही.
सुदेश, मला एक सांग, हे घर उद्ध्वस्त करण्याची ज्यानं प्रतिज्ञा केली त्या त्या नागपालचा तुला सूड घ्यावा वाटला नाही का?
अरे घरचाच भेदी झाला, घराचे वासे फिरले, त्यात आम्ही काय करणार?
असा निराश होऊ नको दोस्ता, फक्त मला तुझी साथ दे, मग बघ त्या नागपालचे कसे 12 वाजवतो ते.
भाया, अरे मलाही वाटतं त्या नागपालच्या पोटात सुरा खुपसावा, त्याला नेस्त नाबूद करावं. पण त्याच वेळी दादा वहिनीचा चेहरा समोर येतो रे. मी त्याचा खून केला आणि जर तुरुंगात गेलो तर कुणीतरी दुसरा नागपाल उत्पन्न होऊन माझ्या वहिनीच्या चारित्र्याचा नाही ती कल्पनाही करवत नाही.
सुदेश, अशा गुन्हेगारांना पोलीसही काही करू शकत नाही, कारण नागपाल सारखे त्यांना आपल्या हाताशी धरतात. त्याच घरातील घरभेदी जसा तुझा अरुण. आणि एवढाही सांगतो सुदेश, एक दिवस नागपाल तुझ्या अरुणचा देखील काटा काढणार आहे. सुदेश, अरे आपल्या निर्बळ मनाचा हे गुंड असा फायदा उचलतात रे, पण मी त्याला धडा देणार आहे. साप मरावा पण आपली चाळी तुटू नये.
म्हणजे काय करणार आहेस तू?
मी शंभूला हाताशी धरलंय, त्याला माझ्या घरी आसरा दिलाय. वेळ येताच त्याच्या जवळून मी नाग्याचा काटा काढणार आहे.
मला शंभूची भेट घडवून देशील?
असा का?
प्रश्न नको आता या घडीला.
ठीक आहे, चल.
वहिनी, भयाबरोबर जरा नाक्यावर जाऊन येतो ग.